काश्मीरमधल्या पहलगामधल्या दहशतवादी हल्ल्याला त्याच प्रकारे उत्तर देण्याची गरज असल्याचं मत वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केले. दहशतवादी हल्ल्याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला जात असल्याचं देखील ते म्हणाले. गुप्तचर यंत्रणेचं हे अपयश आहे, त्याला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज असल्याचं प्रकाश आंबेडकर म्हणाले.
पुलवामाच्या संदर्भात जसे गाफील राहिले, पार्लमेंटचा अटॅक झाला त्याच्यावेळेस गाफील राहिले, मुंबईमधले दोन्ही अटॅक झाले त्याच्यावेळेस गाफील राहिले, हैदराबादमधला अटॅक झाला त्यावेळेस जसे गाफील राहिले तसेच यावेळेस गाफील राहिला अशी प्राथमिक माहिती त्या ठिकाणी येते. केंद्र सरकारने निश्चितपणे पहिल्यांदा ठरवावं की ज्या ताकदीने ते नक्षलवाद्यांबरोबर लागलेले आहेत त्याच ताकदीने ते असणारं हा जो टेररिस्ट आहे या टेररिस्टच्या पाठीमागे का लागत नाही आहेत. एक पुलवामा आपण केला आणि थांबला, पण टेररिस्ट निर्माण करण्याच्या ज्या फॅक्टऱ्या आहेत पाकिस्तानमध्ये त्या चाललेल्या आहेत, त्यांना उद्ध्वस्त करण्याचं असणारं धोरण हे शासन त्या ठिकाणी का करत नाही आहे.